बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्लाहच्या नावाने जो अत्यंत दयावान आणि कृपावंत आहे. मी आसिफ खान USWA HAYAT या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, अल्हम्दुलिल्लाह, तो पवित्र महिना जवळ आला आहे ज्याची प्रत्येक इमानवंत श्रद्धावंत व्यक्ती आतुरतेने वाट पाहतो. तो महिना म्हणजे रमजानुल मुबारक. एक असा महिना जो आपल्या जीवनात मोठी बरकत, माफी आणि अल्लाहची विशेष कृपा घेऊन येतो. हा तोच महिना आहे ज्याचे स्वागत करण्यासाठी इमानधारक आधीच तयारी सुरू करतात आणि मनापासून त्याला स्वीकारतात. मित्रांनो, माझ्या प्रिय मित्रांनो, हा महिना फक्त एक साधा महिना नाही, तर सत्कर्मांचे मोठे पर्व आहे. या महिन्यात अल्लाह आपल्या खास रहमती बरसवतो, आपल्या भक्तांना माफ करतो आणि नरकाच्या आगीपासून मुक्ती देतो. याच महिन्यात एक अशी रात्र आहे, लैलतुल कद्र, जी हजारो महिन्यांपेक्षा अधिक मूल्यवान आहे. आणि हा तोच महिना आहे ज्यामध्ये कुरआन अवतरले, जे संपूर्ण मानवतेसाठी मार्गदर्शनाचा स्रोत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्या प्रिय इमानधारकांनो, रमजानचे स्वागत दुकाने आणि बाजारात गर्दी करून होत नाही, तर आपले मन आणि आत्मा शुद्ध करून होते. जर रमजानमध्ये कुरआनशी जोडायचे असेल तर आतापासून कुरआन पठन करायला सुरुवात करा. जर रात्री उठून तुम्हाला नमाज तहज्जुद अदा करायची असेल तर आजपासूनच प्रयत्न सुरू करा. जर उपवास करायचे असतील तर काही नफली उपवास करून स्वतःला तयार करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या पापांची माफी मागा, अल्लाशी माफी मागा, जेणेकरून रमजानमध्ये आपण शुद्ध अंतकरणाने आणि स्वच्छ आत्म्याने प्रवेश करू शकू. हा महिना अल्लाहशी आपले संबंध मजबूत करण्यासाठी आहे. जर आपण हा महिना इतर दिवसांसारखा वाया घालवला तर ही आपल्या जीवनातील सर्वात मोठी चूक ठरेल. म्हणून आपला वेळ वाया घालू नका. जास्तीत जास्त कुरआन पठण करा, दुआ करा, सत्कर्म करा आणि आपल्या वागण्यात सुधारणा आणा. मित्रांनो, रमजान शांती आणि प्रेमाचा संदेश देतो. हा महिना फक्त मुस्लिमांसाठीच नाही, तर संपूर्ण मानवतेसाठी शांती आणि प्रेमाचा संदेश घेऊन येतो. रमजान आपल्याला शिकवतो की जीवन तेव्हा सुंदर होते जेव्हा माणसे एकमेकांशी प्रेम, सहानुभूती आणि बंधुत्वाने राहतात. भूक आणि तहान आपल्याला इतरांच्या वेदना समजून घेण्याची संधी देते आणि परस्पर सहकार्य आणि दयाळूपणाची दारे उघडते. हा महिना, हा पवित्र महिना आपल्याला एक मोठा संदेश देतो, ते म्हणजे शांती, प्रेम आणि मानवता. जर आपण रमजानमधील प्रत्येक क्षण योग्य प्रकारे व्यतीत केला तर केवळ आपले वैयक्तिक जीवनच नव्हे, तर संपूर्ण जगात खरी शांतता आणि ऐक्य निर्माण होऊ शकते. एक आदर्श समाज तोच असतो जिथे लोक एकमेकांच्या दुःखाची जाणीव ठेवतात, द्वेष संपतो आणि प्रेम वाढतो. म्हणून चला मित्रांनो, चला यावर्षी रमजानाला एक संधी म्हणून घेऊया आणि त्याचे स्वागत मनापासून करूया. अल्लाह आपल्याला हा रमजान सर्वात उत्तम रीतीने व्यतीत करण्याची आणि त्याच्या आशीर्वादांमध्ये समृद्ध होण्याची संधी प्रदान करो. आमीन.